नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर चला मग आज आपण बनवूया तोंडलीची भाजी. तोंडलीला मी कट करून घेतो पूर्ण. तोंडली कट झालेली आपली, एक वाटीत काढून घेतो. कांदा पण बारीक कापून घेतो. पूर्ण कांदा कापला गेला आपला, एक वाटीत काढतो त्याला. आपण लागणारे साहित्य पाहूया. लसूण, राई, लाल मिर्च पावडर, हळद पावडर, जिरे, कढीपत्ता, मीठ, कांदा आणि कापलेली तोंडली. कढई ठेवली, तेल टाकलं, तेल गरम झालं, राई टाकली त्याच्यात, राई उड्या मारायला लागली, जिरे टाकलं, जिरे, कढीपत्ता, कुटलेला लसूण मिक्स करून घेतो. कांदा टाकतो, कांद्याला पण मिक्स करतो. कांदे पण पन्नास टक्के झालेले आहेत. याच्यात टमाटे ॲड करतो, टमाट्यांना पण मिक्स करून घेतो. टमाटे पण झालेले आपले. आता याच्यात हळद पावडर, लाल मिर्च पावडर, मीठ, मसाला पूर्ण मिक्स करून घेतो. आणि आता तोंडली टाकतो त्याच्यात. तोंडलीला आपण पूर्ण मिक्स करून घेतो. अशी पूर्ण तोंडली मिक्स करून घ्यायची, पूर्ण मसाला लागायला पाहिजे. आणि दहा मिनटासाठी मी आता हिला झाकून ठेवतो. दहा मिनटं झालेले आहेत आपले. परत एक वेळेस चेक करून घेऊ आपण. पन्नास टक्के झालेली आहे आपली तोंडली. आता परत आपण एक वेळेस याला झाकून देऊ. आता परत आपण दहा मिनटं झालेले आहेत आपले, परत चेक करू आपण आता. आपली भाजी रेडी आहे आता.